आहे. आणि इथं खरे निष्ठावंत असतात आणि जे गद्दार असतात ते गद्दार तिकडंच गेलेले आहे. त्या गद्दारांना तुम्ही येणाऱ्या 20 तारखेला त्याची जागा दाखवान आणि 23 तारखेला आपला गुलाल उधळल्याशिवाय ठेवणार नाही. इथं एक एक मावळा छत्रपती शिवाजी महाराजांनी निष्ठेवर उभा केला आणि यानं निष्ठा विकून केवळ सत्ता आपल्यापाशी असली पाहिजे आणि ईडीची एखादी धाड आली तर आपल्याला जेलमध्ये जावं लागते का? का भीती पहा दुनियाभराची. मी म्हणतो मग गल्लुऱ्या खाचा कायले, कमी खायचे. आणि अशा लोकायले मग तिकडं जमा करण्याची जबाबदारी तुमच्यावर आहे आणि ते डिपॉझिट जप्त झाल्याशिवाय राहणार नाही. आता या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याले फक्त जीव द्यायचं ठेवलाय त्या दाढीवाल्यानं. गुजरातचा पांढरा कांदा, ह्या बापूसाहेब हे कांद्याची एपीएमसी आहे. या कांद्याच्या एपीएमसीत हा भाग कांदा उत्पादक शेतकऱ्याचा आहे. मी लोकसभेच्या वेळेस आलो होतो तेव्हा मोदी साहेबांना पाकिस्तान म्हणजे गुजरातच्या पांढऱ्या कांद्याची निर्यात करायची परवानगी दिली, पण महाराष्ट्राचा कांदा निर्यात होणार नाही. या महाराष्ट्राचा शेतकरी मेला तरी चालन, पण त्याले काही लेणं देणं नाही. तुम्ही अशा लोकांना निवडून देणार का? आणि यायना मग मोदी साहेबाले प्रश्न विचारला का? या हा भाग प्रचंड मोठा दुग्ध उत्पादक शेतकऱ्याचा भाग आहे. इथं दूध उत्पादक शेतकरी आहे. शेतकऱ्याचं दूध 26 रुपये 27 रुपयांत चाललं आणि व्यापारी पाकिटमध्ये टाकून दूध विकते 54-55 रुपये. एरिया उभा करता येत नाही. मग पवार साहेबांनी काय केलं तुमच्यासाठी? तर तुमच्यासाठी या भागातला शेतकरी समृद्ध झाला पाहिजे याच्यासाठी 5 मोठाले धरणं बांधून दिले. दिले का? दिले का? त्याच्यानंतर इथं 4 मोठाले एज्युकेशन इन्स्टिट्यूट उभा केले. हे सगळी पवार साहेबांची पुण्याई आहे. इतर मतदारसंघाचा तो पवार साहेबांनी काय केलं म्हणते लोक विचारते. अरे या देशातले शेतकरी जेव्हा आत्महत्या करून राहिले होते तेव्हा भारताचे पंतप्रधान होते मनमोहन सिंग आणि या भारताचे कृषी मंत्री होते आदरणीय पवार साहेब. पवार साहेबांनी या शेतकऱ्याचं माफ केलं. किती हजार करोडचं? आणि हे दाढीवालं यांना मुक्या, मुक्या माहित आहे का तुम्हाला? त्याचा भाऊ अन्या आणि याचा एक मोठा जवाई आहे अडाणी. ह्या मुक्या अन अडाणीचे अन अन्याचे जवळपास 3 लाख करोड रुपयाचं कर्ज माफ केलं आणि त्याला हे शब्द देते साले राईट ऑफ. काय नाव शब्द? Write off. तुम्ही ट्रॅक्टर घ्या कर्जावर, 3 किस्ता भरल्या नाही, 3 हप्ते भरले नाही का चौथ्या हप्त्याला बँकेचा माणूस येते, तुमचा ट्रॅक्टर घेऊन जाते आणि ती बॉले डिफॉल्टर म्हणते साले. मग त्याला डिफॉल्टर नाही म्हणत, तुम्हाला डिफॉल्टर म्हणते. शब्द पहा कसे वापरते.
आणि हे इतके खतरनाक लोक आहे का आपल्याला चेक करते वारंवार का आपण बयाड आहे का, आपण मूर्ख आहे का? आणि मोदी वारंवार चेक करत असते. म्हणजे एक अनपढ गवार माणूस आपल्याला चेक करते शिकलेल्या माणसाले. यानं कोरोनात आपल्याला चेक केलं. तो म्हणे कोरोनाची पहिली लाट आली अशीच जाते म्हणे, तुम्ही घरचे लाईट बंद करा आणि दिवे लावा म्हणे. साऱ्या बयाडाईनं लावले, म्या नाही लावले. माई माय रोज एक तुळशी पुढं दिवा लावते, माया माईले सांगा लागत नाही. अरे ते दिवे लावल्याच्या नंतर दुसरी लाट आली ना पुन्हा उरावर, तर त्याले वाटलं का अरे लोक बयाड आहे, आपल्या म्हणण्यानुसार ऐकते. या देशात SC, ST, OBC या बहुजनावर सरकार बनते आणि या बहुजनाले मूर्ख बनवायचं काम हे दाढीवाल्याचं सरकार करत आहे. आपल्याला आतापर्यंत मूर्ख बनवलं. तिकडं सोयाबीनचं उत्पादन शेतकऱ्याला चांगलं झालं का सोयाबीनची ढेप बोला, कापसाचं उत्पादन वाढलं का तिकडून कापसाच्या गठानी आता ऑस्ट्रेलियाहून 22 लाख कापसाच्या गठानी बनवल्या, ब्राझील, ऑस्ट्रेलिया आणि दक्षिण आफ्रिकेतून. इतके बदमाश आहे साले. मग मले म्हणायचं आहे का महागाई वाढून गेली, ठीक आहे, मार्च अच्छे दिनचे स्वप्न दाखवले दाढीवाल्यानं, दाखवले ना, अच्छे दिन आएंगे. 67 रुपयाचं पेट्रोल साल्यानं 116 वर नेलं, 53 रुपयाचं डिझेल 93 वर नेलं, नेलं का नाही? 430 रुपयाचं सिलेंडर होतं, 1130 नेलं. लोकसभेच्या इलेक्शनले झोकानं 200 कमी केले आणि वरून म्हणते सालं कमी केले. अबे पण 7 वर्ष वखरले ना तुनं, त्याचं का? आणि आता तुम्हाला सांगतो, आता पेड मीटर लागलं म्हणून समजा, जर पुन्हा गरम फडक्यानं शेकून घ्यायची नसन तर सत्यजित दादाला जास्तीत जास्त मतानं आपल्याला विजय करा लागन. म्हणजे टपून आहे तुमच्यावर. आणि त्याचे कॉन्ट्रॅक्ट कोणाला दिले माहित आहे का? त्याचा जवाई अडाणी. हे तुम्ही समजून घ्या का हे कोणाचे पोट भरून राहिले, समजलं का? त्या उद्योगपत्याचं कर्ज माफ केलं, त्याला शेतकऱ्याच्या कर्ज माफ करण्याशी काही लेणं देणं नाही, तुम्ही मेले तरी चालते. आदरणीय पवार साहेबांनी मोठा बागायती एरिया या भागात हे जे फळबाग लागवड योजना आहे, हे फळबाग लागवड योजना कोणाच्या डोक्यातून आली तर ती आदरणीय पवार साहेबाच्या डोक्यातून आली. त्या फळबागेसाठी ड्रीप इरिगेशन, त्याच्यानंतर स्प्रिंकलर इरिगेशन याले सबसिडी कोण द्यायचं काम केलं तर पवार साहेबांनी काम केलं. आमच्या बहिणी बसून आहे इथं, लाडक्या बहिणी. का म्हणे नरेंद्र मोदी 2014ले मी पंतप्रधान झालो तर पहिल्या 100 दिवसात स्वित्झर्लंडच्या बँकेतून ब्लॅक मनी आणीन. घंटे आणला यानं ब्लॅक मनी? आणला का? नाही आणला. आणीन म्हणे 100 दिवस, 10 वर्ष झाले ब्लॅक मनी नाही आणला. आणि ते आणल्यावर म्हणे प्रत्येकाच्या खात्यावर 15 लाख टाकीन म्हणे सालं. आमच्या लाडक्या बहिणीले 15 लाखावरून 1500वर आणलं. आणि 1500 रुपयात लाडक्या बहिणीचं प्रेम विकत घेता येत नाही. आणि लाडकी बहीण योजना कोणा जाहीर केली माहित आहे का? ज्यानं स्वतःची लाडकी बायको लाडक्या बहिणीच्या विरोधात उभी केली होती.
खरं आहे का, का खोटं आहे? अरे काय नाही दिलं पवार साहेबानं? स्वतःच्या मुलीले मंत्रीपद नाही दिलं, तुम्हाला आमदारापासून मंत्रीपदापर्यंत नेलं, नेलं का नाही? बरं, हे जो दाढीवाला आहे त्याले उद्धव ठाकरे साहेबांनी का नाही दिलं? रिक्षेवाल्यापासून मंत्र्यापर्यंत नेलं, अजून का पाहिजे? हा, आणि तुम्ही निष्ठेची गोष्ट करता. सुरत मार्ग गुवाहाटी पाहिजे, 50 खोके एकदम ओके. आणि माजले बोके. डकार बी नाही ते साले खाते तर. बरं, खाते खाण्याच्या बाबतीत यायनं कोणाला नाही सोडलं? तर छत्रपती शिवाजी महाराज या महाराष्ट्राचा, या देशाचा स्वाभिमान आहे, महाराष्ट्राची अस्मिता आहे. मालवण येथे उभारलेला पुतळा 8 महिन्याच्या आत पडते. जराशी लाज वाटायला पाहिजे का? त्या पुतळ्यातले सुद्धा यायनं पैसे खाल्ले आणि बदनाम केलं का हा पुतळा इंडियन नेव्हीनं उभारला होता, साल्यानं यायनं उभारला, हे सांगून नाही राहिले का आम्ही पैसे खाल्ले? हा, अरे छत्रपती शिवाजी महाराजांनी किल्ले बांधले, 350 वर्षाच्या अगोदर बांधलेल्या किल्ल्याचा एकही गोटा निखळत नाही आहे, एकही दगड निखळत नाही आहे. तुमचा 8 महिन्यात पुतळा पडते, लाज वाटायला पाहिजे ना जराशी यायले. तुम्ही द्यान अशा लोकायले मत? अरे तुम्ही द्यान का? म्हणून येणाऱ्या 20 तारखेला या गद्दारांना याच मातीत गाडायचं आहे. यायले अद्दल घडली पाहिजे का निष्ठा सोडून. आता हे जे दाढीवाला आहे, हे सुरत मार्गे गुवाहाटी, यायनं तुमच्यासाठी एक उमदा युवा उमेदवार दिला.